नमस्कार. मागच्या पंधरा वीस दिवसामध्ये भारत सरकारमध्ये अनेक निर्णय जे आहेत ते निर्णय मागे घेण्याची वृत्ती जी आहे ती वृत्ती किंवा मागे घेण्याची परिस्थिती निर्माण झाली आहे. एखादा डिसिजन घेतला आणि तो डिसिजन पुन्हा मागे घ्यायचा. तसाच एक डिसिजन काल भारत सरकारने घेतलेला आहे. लॅटरल एन्ट्री, भारतीय प्रशासकीय सेवेमध्ये कुठलीही परीक्षा न देता जी नियुक्ती केली जात होती, ज्याला स्पेशल अपॉइंटमेंट असं म्हटलं जात होते, त्यामध्ये सेक्रेटरी, सहाय्यक सेक्रेटरी आणि वेगवेगळे महामंडळ जे आहेत त्या महामंडळाचे संचालक यांच्या नियुक्त्या हे भारत सरकार करत होते. त्यांचा दर्जा जो आहे तो I S ऑफिसरसारखा. निर्णय का घेत घेतले जात होते, असं का करण्याची परिस्थिती निर्माण झाली? तर जे काय आत्ताचं सरकार आहे, बी जे पी सरकार आहे, त्या सरकारने दिलेले त्याच्या मागचे तथ्य जे आहे ते तथ्य सुरुवातीला विचारात घेऊया. हा निर्णय जो आहे, लॅटरल एंट्रीचा निर्णय जो आहे तो दोन हजार पाचमध्ये मनमोहन सिंग सरकार असताना घेतला गेला. परंतु काही लिमिटेड सीट्ससाठी, लिमिटेड एखाद्या एरियासाठी ती व्यक्ती जी आहे, ती ऑफिसर जे आहे ते ऑफिसर नियुक्त हे त्यावेळेस केले गेले. परंतु नंतरच्या कालखंडामध्ये जसजसं काळ पुढत गेला, या कालाच्या ओघामध्ये लॅटरल एंट्री जी आहे ती लॅटरल एंट्रीची भरती होत गेली आणि त्यात कुठेतरी राजकीय नेते जे आहेत त्या नेत्यांच्या संबंधित कुटुंबीय असतील, त्याचे फॅमिलीतले असतील, अशी ही संबंधित व्यक्ती कोणी असेल तर त्या व्यक्तीची नियुक्ती या लॅटरल एंट्रीच्या मार्फत भारतीय प्रशासकीय सेवेमध्ये केली जाऊ लागली आणि मग तिथे खऱ्या अर्थाने वाद जो आहे तो वाद निर्माण व्हायला सुरुवात झाली. हे असे लॅटरल एंट्री होत असताना मग वेगवेगळे कोणाची नियुक्ती झाली, मग ही व्यक्ती कोणाशी संबंधित आहे, अशा स्वरूपाच्या चर्चा ज्या आहेत त्या मीडियामध्ये होऊ लागल्या आणि ते लोकांना पटू लागले की अरे या राजकीय नेत्याचे हे संबंधित आहेत म्हणून त्यांची नियुक्ती केली गेली. खरंच त्यांच्यामध्ये तेवढी स्किल आहे का किंवा ती स्किल असणारी लोकं नाहीत का, अशा स्वरूपाची चर्चा जी आहे ती चर्चा भारतभरामध्ये होऊ लागली आणि मग त्यावर कुठेतरी डिस्कशन झालं पाहिजे. विरोधी पक्ष जे आहे ते विरोधी पक्ष ॲग्रेसिव्ह होऊ लागले.
मागच्या पंधरा दिवसापूर्वी लॅटरल एंट्रीच्या संदर्भाने यू पी एस सीने, युनियन पब्लिक सर्व्हिस कमिशनने एक जाहिरात प्रसिद्ध केली. त्या जाहिरातीमध्ये जवळपास पंचेचाळीस पदं जे आहेत ते पदं निर्मिती केली गेली. ॲडिशनल सेक्रेटरी, सेक्रेटरी, डायरेक्टर्स अशा पदाची ही जाहिरात होती. आणि या जाहिरातीमध्ये ओपन टू ऑल सगळे जे काय आहे ती ओपनची पदं होती. आणि मग याच्यामध्ये आरक्षण असलं पाहिजे अशा स्वरूपाचा विरोधी पक्षाची मागणी जी आहे ती मागणी, पंचेचाळीस पदं तुम्ही I S officer दर्जाची पदं भरणार आहात, या पंचेचाळीस पदांमध्ये कोणीही मागासवर्गीय नाही का, कोणीही मागासवर्गीय असू नये का, अशा स्वरूपाची चर्चा यात होऊ लागली. आणि विरोधी पक्षांनी ही मागणी लावून धरली. विरोधी पक्षाने सरकारवर टीका करायला सुरुवात केली की बघा, भारत सरकार म्हणजेच आत्ताचे सरकार जे आहे, मो मोदी सरकार जे आहे ते कशा पद्धतीने आरक्षण विरोधी आहे, अशा स्वरूपाचा एक मुवमेंट, एक एन्व्हायरमेंट क्रिएट केलं गेलं. आणि त्यातनं शेवटी काल सरकारला लॅटरल एंट्रीची जी काय जाहिरात दिलेली होती ती मागे घ्यावी लागली, स्थगिती द्यावी लागली. आणि त्यामध्ये स्टेटमेंट असं करावं लागलं की <clears throat> ही जी काही लॅटरल एंट्री आहे ती लॅटरल एंट्री काही सरकारी किंवा जे काही घटनेनुसार रूल्स रेग्युलेशन पाळले गेले पाहिजे होते ते पाळले नाहीत, म्हणून आम्ही ते मागे घेत आहोत. परंतु सरकारने त्यामागे अजून दोन चार कारणं जे काय आहेत ती कारणं समोर डोळ्या ठेव समोर ठेवलेली आहेत. येत्या काही कालावधीमध्ये दोन राज्यांमध्ये जे हरियाणा आणि <clears throat> Jammu काश्मीरमधली विधानसभेची घोषणा जी आहे ती घोषणा झालेली आहे. आणि त्याबरोबर पुढचे दोन राज्य जे काय आहे महाराष्ट्र आणि कर्नाटक यांची ही जाहिरात जी आहे ती डिक्लेरेशन, इलेक्शनचे डिक्लेरेशन, चार राज्यांमधलं इलेक्शन हे डिक्लेअर होणार आहे. आणि हे डिक्लेअर करत असताना त्यामध्ये विरोधी पक्ष जो आहे तो विरोधी पक्ष या मुद्द्याला इनकॅश करण्याची शक्यता अधिक आहे, म्हणून त्यांना हे मागे घ्यावं लागलं. मागे घेण्याची ही तिसरी घटना आहे. पहिली घटना जी काय आहे ती मीडिया जो आहे त्या मीडिया मीडियाला कंट्रोल करण्याचं, ओपन मीडिया ज्याला म्हणूयात, जसं फेसबुक असेल, यूट्यूब असेल, यावर या माध्यमातनं समाज माध्यमातनं लोकांपर्यंत अनेक सामाजिक कार्यकर्ते जे आहेत किंवा अनेक विचारवंत थिंकर्स जे आहेत आपली विचार जो आहे तो समाजापर्यंत पोहोचवत आहेत. जसं मी या यूट्यूबच्या माध्यमातून काही दिवसामा काही दिवसापासून ही माझी जी काही माझं नॉलेज आहे ते लोकांपर्यंत शेअर करण्याचा प्रयत्न करतो. अशा स्वरूपाचं मीडियावर कंट्रोल करण्याचं एक विधेयक सरकारने लोकसभेत आणू इच्छित होतं, परंतु ते पास होऊ शकलं नाही. ते त्याच्यावर खूप मोठ्या प्रमाणावर तुम्ही लोकांच्या <clears throat> जे काही मूलभूत हक्क राज्यघटनेने मूलभूत हक्क दिलेले आहेत त्यावरच घाला घालता आहेत अशा स्वरूपाची टीका केली गेली आणि त्यातनं शेवटी त्यांना ते बिल जे आहे ते बिल माघारी घ्यावं लागलं. दुसरं बिल जे आहे ते डायरेक्ट पास करून घेऊ अशा स्वरूपाची परिस्थिती त्यांच्याकडे त्यांनी निर्माण केलेली होती. वक्फ बोर्ड जे आहेत त्या वक्फ बोर्डच्या संदर्भात मी एक व्हिडिओ पण बनवलेला आहे. या वक्फ बोर्डच्या असलेली जमीन जी आहे ती जमीन सरकारी मालकीची करायची का किंवा त्या त्या मा जमिनीचे मालक कोण हे ठरवण्याच्या संदर्भात एक विधेयक जे आहे ते विधेयक संसदेमध्ये मांडलं गेलं आणि हे विधेयक डायरेक्ट पास न करता संयुक्त सं संसदीय समितीकडे जॉईंट पार्लमेंटरी कमिटी यांच्याकडे डिस्कशनला पाठवलं गेलं आहे. ही ही एक सरकारची म्हणजे त्या मुद्द्यापासनं माघारच म्हणावं लागेल, कारण सरकारला आत्तापर्यंत सरकार जे आहे कुठलेही विधेयक जे आहे बहुमताच्या जोरावर सहज पास करून येत होतं, परंतु हे वक्फ बोर्ड बिल शेवटी सरकारला या संयुक्त जॉईंट पार्लमेंटरी कमिटीपुढे चर्चेसाठी ठेवावं लागलं. हे दुसरा मुद्दा होता. आणि तिसरा मुद्दा कालच्या घटनेला जी काय <clears throat> lateral entry आहे, डायरेक्ट एंट्री आहे प्रशासकीय सेवेमध्ये, प्रशासकीय सेवे विशेषतः I S दर्जाचे ऑफिसर जे आहे I S दर्जाचे ऑफिसर नियुक्त करण्यासाठी जी काय जाहिरात दिलेली होती पंचेचाळीस पदांची, आणि या पदामध्ये कुठल्याही स्वरूपाचं आरक्षण त्यांनी दिलेलं नव्हतं. आरक्षण ten point hundred point रोस रोस्टर स्केल आणि two hundred point roster scales अशा स्वरूपाचं आरक्षण जे आहे ते सरकार सध्या लावतं आहे किंवा सरकार त्याच्यावर विचार करत आहे. तर त्यामध्ये दहा पदांपेक्षा अधिक एकाच विभागात पदं असतील तर तिथे आरक्षण लागू होईल आणि त्यापेक्षा कमी असतील तर तिथे आरक्षण लागू होणार नाही अशा स्वरूपाची ते प्रोस डिस्कशन जे आहे ते डिस्कस किंवा त्या कायद्यात प्रोव्हिजन केलेले आहे. त्या पंचेचाळीस पदांमध्ये जी काही पंचेचाळीस पदं सरकारने जाहिरात दिलेली होती यू पी एस सीच्या मार्फत, त्यामध्ये तीन पदांपेक्षा अधिक पद जे आहे एकाच विभागाची नव्हती, त्यामुळे आरक्षण असण्याचं कुठलंही कारण नाही असं सरकारचं असं सिस्टमॅटिक विचारपूर्वक हे सगळं केलेलं होतं. आणि शेवटी जाहिरात दिली, त्याचे फॉर्म्स मागवले गेले, त्यांचे मागवले जातील अशा स्वरूपाची जाहिरातही दिली गेली. आणि विरोधी पक्ष आणि इंडिया आघाडी यांनी हा मुद्दा अधिक तीव्रतेने मीडियापुढे, समाजापुढे मांडला. वेगवेगळ्या ठिकाणी राहुल गांधी यांनी हा मुद्दा उपस्थित केला आणि उपस्थित केल्यामुळे शेवटी सरकारला हे विधेयक जे आहे किंवा ही जाहिरात जी आहे ती मागे घ्यावी लागली. आणि जोपर्यंत सामूहिक अशा स्वरूपाचा लढा उभा केला जात नाही तोपर्यंत सरकार अशा स्वरूपाचे जे काही आत्तापर्यंत मागच्या दहा वर्षामध्ये जे काही निर्णय घेतले जात होते, एकतर्फी अशा स्वरूपाचे निर्णय घेतले जात होते, त्याला कुठेतरी अटकाव आत्ताच्या या व्यवस्थेतनं निर्माण झालेला आहे. कारण लोकसभेमध्ये सरकारला बहुमत जरी असले तरीही स्पष्ट बहुमत एकाच पक्षाला नाही, त्यांनी सहकारी पक्षाच्या आधाराने सत्ता स्थापन केलेली आहे. आणि हे सहकारी कोण? जे सहकारी केव्हाही त्या जी काही सरकारला पाठिंबा आहे तो पाठिंबा काढून घेऊ शकतात अशा स्वरूपाची परिस्थिती असल्यामुळे सरकारला असे हे डिसिजन निर्णय जे आहे ते निर्णय माघारी घ्यावे लागत आहेत. थांबूयात. नमस्कार.